श्री गुरूचरित्र कथासार अध्याय त्रेपन्नवा समारोप. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास श्री गुरूचरित्र ग्रंथाच्या पारायणाचे पुण्य मिळेल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. सिद्धांनी नामधारकांना श्री गुरूंचे परमपवित्र चरित्र सांगितले. ते ऐकून त्यांचे मन ब्रह्मानंदी निमग्न झाले. त्यांना भावावस्था प्राप्त झाली. अष्टसात्विक भाव दाटून आले आणि श्री गुरूंविषयी वाटणारी प्रेमभक्ती अश्रुरूपाने डोळ्यातून पाझरू लागली. ते पाहून सिद्धांना मोठे कौतुक वाटले. त्यांनी नामधारकांना आलिंगन दिले, प्रेमाने कुरवाळले व म्हणाले, वत्स, भानावर या. ही तुमची भावावस्था कायम राहिली तर मी तुम्हाला जे ज्ञान दिले आहे ते तुमच्या हृदयात बंदिस्त होऊन राहील. मग लोकांचा उद्धार कसा होणार? म्हणून अंतःकरणात श्री गुरूंची दृढ भक्ती ठेवून विहित कर्माचरण करत राहा. तुम्ही श्री गुरूंचे चरित्र जाणून घेण्याची सदिच्छा व्यक्त केलीत, म्हणूनच तापत्रयाचे हरण करणारी अनुपम अशी अमृतवाणी माझ्या मुखातून प्रकट झाली. आता हेच गुरुचरित्र तुम्ही लोकांना सांगा. या सेवेने श्री गुरु तुमच्यावर नित्य प्रसन्न राहतील. त्यांच्या प्रसादाने संसारी जीवांना दिलासा मिळेल. ते ऐकून नामधारकांनी डोळे उघडले. सिद्धांना हात जोडून नमस्कार केला व म्हणाले, गुरुराया, तुम्ही अतिशय कृपावंत आहात. आम्हा भक्तांचा आधार आहात. श्री गुरूचरित्र म्हणजे परमाअमृत. श्री गुरूचरित्र म्हणजे आनंदाचा आश्रय ठेवा. ते कितीही ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही. आता एकच विनंती आहे. अनेक औषधींचे सार काढून एकच बहुउपयोगी रसायन बनवावे तसे समग्र गुरुचरित्र पहिल्या अध्यायापासून बावन्नाव्या अध्यायापर्यंत सारांशरूपाने सांगा. म्हणजे श्री गुरूंच्या सर्व लीलांचे विहंगमावलोकन होईल. नामधारकांची विनंती ऐकून सिद्धांना आनंदच झाला. त्यांनी अध्यायावर सर्व कथांची उजळणी केली. ते म्हणाले, हे सदशिष्य, श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आपल्या भक्तांना पूर्वीप्रमाणे आजही दर्शन देतात. तुमच्या विनंतीवरून मी तुम्हाला श्री गुरुचरित्राची अवतरणिका सांगितली. त्या कथांच्या नुसत्या स्मरणानेही भक्तांची कार्य होतील. ते ऐकून त्यांचे चित्त अतिशय प्रसन्न झाले. त्यानंतर नामधारकांच्या विनंतीवरून सिद्धांनी त्यांना श्री गुरुचरित्राचे नित्यपठण कसे करावे सप्ताह पारायण कसे करावे, त्या काळात आचरण कसे असावे, पूजन नामस्मरणादी कर्मे कशी करावीत, उद्यापन कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. तेव्हा गुरुदेव, माझ्या सर्व कामना पुरवून तुम्ही मला अगदी कृतकृत्य केले आहे, असे म्हणून नामधारकांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. भाविक हो, अशा प्रकारे श्री गुरूंच्या अद्भुतरम्य लीलांनी बहरलेले आणि भक्तांच्या मनाला आल्हाद देणारे हे श्री गुरूचरित्र कथासार आज फाल्गुन कृष्ण एकादशी शके एकोणीसशे अठ्ठावीस रोजी अर्थात परमपवित्र पापमोचनी एकादशीस गुरुवारी मध्यान्हसमयी सद्गुरू श्री गजानन महाराज, भगवान श्री कृष्ण, भगवान दत्तात्रय महाप्रभू, सर्वमंगला भगवती महालक्ष्मी आणि हिमालयातील नाथसिद्धांच्या परमकृपेने लिहून पूर्ण झाले. या ग्रंथाच्या श्रवण पठणाने आपणा सर्वांचे मंगल होवो हीच श्री गुरूंच्या चरणी प्रार्थना. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय त्रेपन्नावा समाप्त होत आहे. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. धन्यवाद.